नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे सुंदर बैलाच्या व्यवहारातून फलटणच्या रणजित निंबाळकर सरांवरती निंबूत येथे गोळीबार करण्यात आला होता आणि त्यामध्ये रणजित निंबाळकर सरांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. गौतम काकडे यांच्या भावाने म्हणजेच गौरव काकडे यांनी जी गोळी चालवली होती ती रणजित निंबाळकर सरांच्या डोक्यामध्ये लागली होती आणि त्यामध्ये रणजित निंबाळकर सरांचा मृत्यू झाला होता. तर मित्रांनो, यानंतर आपल्या सर्वांनाच माहिती आहे गौतम काकडे, गौरव काकडे, शहाजी काकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच प्रश्न पडला असेलच, गौतम काकडे, गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांच्यावरती या केसमध्ये नक्की काय कारवाई होणार आहे याचा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे रणजित निंबाळकर सरांच्या हत्येप्रकरणी गौतम काकडे, गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर त्यांची रवानगी येरवडा जेलमध्ये करण्यात आली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया रणजित निंबाळकर सरांच्या हत्येप्रकरणी आरोपींवरती कोणकोणते कलम लावण्यात आले आहेत ते. तर मित्रांनो, तज्ज्ञांच्या माहितीनुसार आरोपींवरती कलम तीनशे सात, कलम तीनशे दोन, कलम एकशे सत्तेचाळीस, कलम एकशे अठ्ठेचाळीस, कलम एकशे एकोणपन्नास आणि कलम तीनशे बावन्न लावण्यात आले आहेत. तर मित्रांनो, बघूया मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कलमांतर्गत आरोपींवर नक्की कोणती शिक्षा होणार आहे ती. तर मित्रांनो, गौतम काकडे यांच्या वडिलांना म्हणजेच शहाजी काकडे यांना कलम दोनशे एक लावण्यात आला आहे. तर मित्रांनो, कलम दोनशे एक यावेळी लावला जातो ज्यावेळेस एखादा गुन्हेगार पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस कलम दोनशे एक याचा वापर केला जातो. तर मित्रांनो, गौतम काकडे यांना कलमांतर्गत नक्की कोणती शिक्षा होऊ शकते हे आपण बघूया. तर मित्रांनो, कलम तीनशे दोन नुसार एखाद्या व्यक्तीने हेतुपरस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्यास त्यांच्यावरती I P C कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाचा आरोप लावला जातो. तर मित्रांनो, कलम तीनशे दोन नुसार खुनाची शिक्षा जन्मठेप किंवा मृत्यूदंड आहे. प्रत्येक प्रकरणातील वस्तुस्थिती आणि परिस्थिती लक्षात घेऊन शिक्षेचा निर्णय घेण्याचा अधिकार न्यायालयाकडे आहे. अपवादात्मक क्रूरतेने खून केल्याच्या प्रकरणामध्ये न्यायालय मृत्यूदंड देऊ शकते. भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोन अंतर्गत खटल्यात जामीन मिळणे अवघड आहे, कारण हे कलम अजामीनपात्र मानले जाते. याचा अर्थ आरोपीला जामिनावरती सहज सुटका होऊ शकत नाही आणि गुन्ह्यासाठी खटला उभा केला पाहिजे. तसेच मित्रांनो, काही प्रकरणामध्ये अपवादात्मक परिस्थिती असल्यास किंवा आरोपी फरार होण्याची किंवा पुराव्याशी छेडछाड करण्याची शक्यता नसल्याचे न्यायालयाला आढळल्यास आरोपीला जामीन दिला जाऊ शकतो. अशा प्रकरणामध्ये जामीन मंजूर करणे हे न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, I P C कलम तीनशे सात अंतर्गत जो कोणी गुन्हेगाराच्या हेतूने कोणतेही कृत्य करतो आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्याचा मृत्यू झाला तर गुन्हेगाराला दहा वर्षाच्या कालावधीसाठी कारावासी शिक्षा होऊ शकते किंवा या कलमांतर्गत गुन्हेगारास जन्मठेप शिक्षा होऊ शकते. कलम एकशे एकोणपन्नास नुसार जर एखाद्या समूहाने बेकायदेशीररित्या एखादा गुन्हा केला तर त्या समूहातील एका व्यक्तीने जरी गुन्हा केला असेल तर त्या गुन्ह्यासाठी त्या समूहातील प्रत्येक व्यक्तीस हा समान दोषी मानला जातो आणि प्रत्येकाला दंड दिला जातो. I P C कलम तीनशे बावन्न. I P C कलम तीनशे बावन्न अंतर्गत एखाद्या व्यक्तीवर झालेल्या अचानक हल्ल्यासाठी हे कलम वापरले जाते. या कलमांतर्गत गुन्हेगारास तीन महिन्यासाठी कारावास अथवा दंड आकारला जातो किंवा या गुन्ह्यासाठी एकाच वेळी दोन्ही दंड लावले जाऊ शकतात. तर मित्रांनो, तज्ज्ञांच्या माहितीनुसार या सर्व कलमांतर्गत गौतम काकडे यांना शिक्षा होऊ शकते.